नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे जिल्ह्याचं जिल्हाधिकारी कार्यालय महसूल विभागाचा आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. 1 जानेवारी 2025 रोजीचं हे अपडेट आहे. तर विषय आहे गट क ग्राम महसूल अधिकारी तलाठी संवर्गासाठी नवनियुक्तीचे पदस्थापना देण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर एकूण 36 उमेदवारांचं जे आहे तर ते याच्यामध्ये आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील उक्त वाचले क्रमांक 1 मध्ये नमूद राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्थापनेवर तलाठी भरतीबाबत जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन ऑनलाईन परीक्षा 2 ऑगस्ट 2023 व सप्टेंबर 2023 कालावधीत घेण्यात आली आहे. तदनंतर वाचले क्रमांक 2 अन्वये पुणे जिल्ह्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत 370 पेसा क्षेत्राबाहेरील व 50 पेसा क्षेत्रातील अशा एकूण 385 पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. ज्या अर्थी महाराष्ट्र राज्य समन्वय तथा अपर जमावबंदी आयुक्त अतिरिक्त यांच्याकडे जे आहे तर तलाठी भरतीसाठी TCS मार्फत याच्यासाठी परीक्षा घेण्यात आली होती आणि त्या गुणाच्या आधारे गुणानुक्रम यादी प्राप्त करून घेऊन उक्त वाचले दोन अन्वये याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या व त्या प्रतीक्षा यादीमधले जे उमेदवार आहेत तर त्यांची आता निवड करण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. 16/3/2024 ते 17/3/2024 रोजी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या मूळ प्रमाणपत्राची झेरॉक्स प्रत त्याच्यासह पडताळणी व करण्यात आली आहे. तदनंतर संबंधित उमेदवाराची TCS कंपनीने प्रतिनिधीमार्फत बायोमेट्रिक तपासणी करण्यात आलेली होती. तर त्याच्यानंतर जे आहे आता जे 36 उमेदवार आहेत तर त्यांची आता निवड करण्यात आलेली आहे. तर त्याची यादी अशासोबत जोडण्यात आलेली आहे. तो उमेदवाराचं नाव आहे, मूळ प्रवर्ग आहे, निवडीचं समांतर आरक्षणासहितचा प्रवर्ग आहे आणि महसूल अधिकारी तलाठी संवर्गात नियुक्ती देण्यात आलेले पदस्थापनेचं तहसील जे आहे आणि साजा देण्यात आलेलं आहे. तर हे संपूर्ण अपडेट जे आहे ते PDF मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. पुणे तलाठी भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. 36 उमेदवाराचे यादीमध्ये नाव आहे. तर जे उमेदवारांनी पुणे तलाठी भरतीसाठी अर्ज केला होता आणि फॉर्म भरून ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तर त्यांना आता सेवेत रुजू होण्यासाठीचे जे आहे ते आदेश देण्यात आलेले आहेत, नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. तर हे जे PDF आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे, तिथून चेकआउट करा. जर तुम्ही पुणे जिल्ह्याचा तलाठी भरतीचा अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. धन्यवाद.